नमस्कार मित्रांनो, Batmi News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये निघालेल्या ज्या व्हॅकन्सीज आहेत त्या व्हॅकन्सीजबद्दल जाणून घेणार आहोत सविस्तर माहिती. Credit Officer म्हणून या जागा निघालेल्या आहेत. एकूण एक हजार जागा सध्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाने काढलेल्या आहेत. तर आपण या पदाबद्दल आणि या संपूर्ण भरती प्रक्रियेबद्दल जाणून घेऊ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सेंट्रल बँक ऑफ इंडियामधील Credit Officer पदाच्या भरतीबद्दल सविस्तर माहिती. Credit Officer म्हणजे काय नेमकं, वर्गनिहाय रिक्त जागा, दिव्यांग जणांसाठी आरक्षित जागा, पगार, पात्रता, वय, शैक्षणिक पात्रता, परीक्षा, परीक्षा फी, निवड प्रक्रिया, परीक्षा केंद्र, P G D B F नेमकं काय प्रकार आहे तो आपण पाहू आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Credit Officer म्हणजे काय, ज्या पदासाठी या जागा निघालेल्या आहेत क्रेडिट अधिकारी. क्रेडिट अधिकारी म्हणजे नेमका काय? क्रेडिट अधिकारी ह्या बँकेतील एक महत्त्वाचा पदाधिकारी असतो. सामान्य बँकिंग क्षेत्रात त्याची भूमिका म्हणजे कर्जाचे मूल्यांकन करणे, पतयोग्यता तपासणे आणि योग्य कर्ज मंजुरी प्रक्रिया सहकार्य करणे. क्रेडिट अधिकारी ग्राहकांच्या आर्थिक स्थितीचे विश्लेषण करून त्यांना योग्य कर्ज सुविधा देण्यासाठी मार्गदर्शन करत असतो. तसेच त्याच्यावर वित्तीय जोखीम व्यवस्थापन, कर्ज परतफेडीचे निरीक्षण आणि बँकेच्या पतधोरणाचे पालन करण्याची प्रमुख जबाबदारी असते. या पदासाठी अर्थशास्त्र, वित्त, बँकिंग किंवा संबंधित क्षेत्रातील पदवी आणि वित्तीय विश्लेषणाचे कौशल्य आवश्यक असते. तर स सर्वसाधारण आपण जर बघितलं तर लोन मंजूर करण्यासाठी जे अधिकारी काम करतात बँकेमध्ये त्या प्रकारचं हे पद असतं, म्हणजे credit Officer त्याला म्हणतात. आता या पदाच्या प्रवर्गनिहाय जागा आपण पाहू. एस सी कॅटेगरीसाठी एकशे पन्नास जागा आहेत, एस टीसाठी पंच्याहत्तर जागा, ओ बी सीसाठी दोनशे सत्तर जागा, ई डब्ल्यू एससाठी शंभर जागा, ओपनसाठी चारशे पाच, एकूण एक हजार जागा सध्या निघालेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त या जागांमध्येच दिव्यांगजनांसाठी सुद्धा आरक्षित जागा आहेत. जसं की हिअरिंगमध्ये ज्यांना ऐकण्यामध्ये दिव्यांगता असेल तर दहा जागा त्यांच्यासाठी आहेत, दृष्टीच्या संदर्भातील दिव्यांगता असेल तर दहा जागा त्यांच्यासाठी आहेत, ऑर्थोपेडिक म्हणजे हालचालींच्या संदर्भातील जर दिव्यांगता असेल तर दहा जागा त्यांच्यासाठी आहेत आणि ज्यांना मानसिक प्रकारचा दिव्यांगता असेल तर त्यांच्यासाठी दहा जागा आहेत. पगार आपण बघूया. Credit officer J M G S scale one payment आहे अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी बेसिक ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस रुपयापर्यंत प्रति महिना. पात्रता राष्ट्रीयत्व भारतीय, वय सामान्यतः दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कमीत कमी वीस वर्ष पूर्ण केलेली पाहिजेत आणि जास्तीत जास्त तीस वर्ष ही सामान्य वय मर्यादा आहे. तारखेनुसार जर बघितलं तीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव ते तीस अकरा दोन हजार चार म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार चारच्या दरम्यान दोन्ही तारखा धरून याच्या दरम्यान जन्म झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. आता वयातील शिथिलता आपण बघू. एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाची शिथिलता आहे, ओबीसीसाठी तीन वर्ष, दिव्यांगासाठी दहा वर्ष, विधवा, घटस्फोटित महिला आणि कायदेशीररित्या त्यांच्या पतीपासून विभक्त झालेल्या महिला ज्यांनी पुनर्विवाह केला नाही.
ओपन ई डब्ल्यू एससाठी पस्तीस वर्षापर्यंत, ओ बी सीसाठी अडतीस वर्षापर्यंत, एस सी एस टीसाठी चाळीस वर्षापर्यंतची वयोमर्यादा आहे. शैक्षणिक पात्रता ओपनसाठी साठ टक्के गुणासहित कोणत्याही कोणतीही पदवी घेतलेला उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतो. S C S T O B C दिव्यांगसाठी पंचावन्न टक्के गुणासहित कोणतीही पदवी जर पदवीधारक असेल तर उमेदवार अर्ज करू शकतो. महिला एस सी एस टी दिव्यांग woman S C S T P W डीसाठी परीक्षा फी दीडशे रुपये प्लस जी एस टी आहे. ओपन ओ बी सी साठी आणि इतरांसाठी साडेसातशे अधिक जी एस टी परीक्षा फी असणार आहे. निवड प्रक्रिया आपण पाहू. सर्वात अगोदर ऑनलाईन परीक्षा घेतली जाते, त्यानंतर वर्णनात्मक चाचणी म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट होते, त्यानंतर मुलाखत पर्सनल इंटरव्ह्यू घेतला जातो, त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांना post graduate diploma in banking and finance हा एक कोर्स असतो, तो कंप्लीट करायचा असतो एक वर्षाचा. आणि त्यानंतर दस्तावेज पडताळणी आणि वैद्यकीय योग्यता म्हणजे मेडिकल वगैरे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर निवड निश्चित केली जाते. आता महाराष्ट्रातील जे सेंटर्स आहेत, एक्झामिनेशन सेंटर्स, ते आपण पाहू. महा महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी जी ऑनलाईन चाचणी घेतली जाते त्या ऑनलाईन चाचणीसाठी छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर, नागपूर आणि पुणे एवढे सेंटर परीक्षेसाठी असतात. त्यापैकी आपल्याला एक सेंटर निवडायचं असते. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप, इंग्लिश लँग्वेज, इंग्लिश भाषेसाठी तीस प्रश्न असतात, त्या त्यामध्ये तीस गुण मिळतात. पंचवीस मिनिटाचा हा पेपर असतो. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड गणितासाठी तीस प्रश्न, तीस गुण आणि पंचवीस मिनिटात सोडवायचा असतो. रिझन रिझनिंग ॲबिलिटी बुद्धिमत्तासाठी तीस प्रश्न, तीस गुण, पंचवीस मिनिटात. जनरल अवेअरनेस म्हणजे रिले रिलेटेड banking इंडस्ट्री म्हणजे सामान्य ज्ञान तीस प्रश्न, तीस गुण, पंधरा मिनिटामध्ये. एकूण एकशे वीस प्रश्नांचा एकशे वीस गुणांसाठीचा हा पेपर असतो. आणि या प्रत्येक सब्जेक्टमध्ये आपल्याला पासिंग पासिंगचे मार्क्स मिळवणं आवश्यक असते आणि एकूण जे मार्क्स आहेत ते आपल्याला कट ऑफचे मार्क्स घ्यावे लागतात. त्यानंतर आपली जी डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट होते ती इंग्लिश लँग्वेजमध्ये लेटर रायटिंग आणि इसे निबंध आणि लेटर रायटिंगची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट होते, ती पण तीस गुणांसाठी घेतल्या जाते. त्यानंतर कट ऑफ स्कोअर, प्रत्येक उमेदवाराला ऑनलाईन आणि लेटर रायटिंग व निबंध या प्रत्येक परीक्षेत किमान गुण मिळणे मिळवणे आवश्यक आहे, जसं मी अगोदर सांगितलं. आणि शॉर्टलिस्टिंगसाठी विचारात घेतला जाणारे किमान गुण देखील मिळवणे आवश्यक आहे. उपलब्ध रिक्त पदा रिक्त पदांच्या संख्येनुसार कट ऑफ ठरवले जातील आणि पुढील प्रक्रियेसाठी उमेदवार निवडले जातील. म्हणजे जेवढ्या जागा असतील त्या जागेच्या नुसार जो हायेस्ट मार्क्स मिळवणार मिळवणारा उमेदवार असेल तिथून जी कट ऑफ सुरू होईल तर त्या पद्धतीने ज्या जेवढ्या जागा आहेत त्याच्या दहा दहा पटीत मुलं निवडल्या जातात, त्यानुसार कट ऑफ लावला जातो आणि आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी मिळतो ऑनलाईन. मुलाखत प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वी ऑनलाईन परीक्षेत मिळालेले गुण मुलाखतीसाठी निवडलेल्या उमेदवारांसोबत शेअर केले जाणार नाहीत. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर मुलाखत, ऑनलाईन चाचणीनंतर बँक निवडलेल्या सर्व उमेदवारांच्या वैयक्तिक मुलाखती घेईल. मुलाखतीसाठी वाटप केलेले एकूण गुण पन्नास असतील. किमान पात्रता गुण सामान्य ई डब्ल्यू एस श्रेणीतील उमेदवारांसाठी पन्नास टक्के आणि S C S T O B C P W D श्रेणीतील उमेदवारांसाठी पंचेचाळीस टक्के गुण आवश्यक आहेत.
उमेदवारांची अंतिम निवड ऑनलाईन परीक्षेत आणि वैयक्तिक मुलाखतीत मिळालेल्या गुणांवर आधारित असेल. अंतिम यादी संबंधित श्रेणीसाठी म्हणजे S C, S T, O B C, E W S, general यासाठी उतरत्या क्रमाने तयार केली जाईल. अंतिम गुणवत्ता यादी तयार करताना दोन किंवा अधिक उमेदवारांना समान गुण मिळाल्यास अशा उमेदवारांच्या गटाचा क्रम ऑनलाईन परीक्षेत मिळालेल्या गुणांवर आधारित असेल. म्हणजेच ऑनलाईन परीक्षेत जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवाराला गुणवत्ता यादीत उच्च स्थान दिले जाईल. ऑनलाईन परीक्षेत मिळालेले गुणही समान असल्यास गुणवत्तेचा क्रम जन्मतारखेवर आधारित असेल. म्हणजेच वयानुसार ज्येष्ठ उमेदवाराला गुणवत्ता यादीत उच्च स्थान दिले जाईल. आता निवड झालेल्या मुलांना म्हणजे उमेदवारांना post graduate diploma in banking and finance P G D B F ही जी एक कोर्स आहे हा पूर्ण करायचा असतो. आता त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊ. उमेदवारांच्या अंतिम निवडीनंतर त्यांना समाविष्ट होण्यापूर्वी एक वर्षाचा post graduate diploma in banking and finance P G D P G D B F course अनिवार्यपणे उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. त्यामध्ये नऊ महिन्याचं प्रशिक्षण असते आणि तीन महिन्याचं ऑन जॉब ट्रेनिंग बँकेमध्ये बँकेकडून बँकेत जाऊन घ्यावं लागतं आपल्याला. अभ्यासक्रमादरम्यान उमेदवाराने I I B एफमधून बँकिंग आणि फायनान्समध्ये डी बी एफ किंवा जे ए I I बीमध्ये डिप्लोमा पूर्ण करणे सुद्धा आवश्यक असते. ते पॅरलल ते हा कोर्स चालू असतानाच हा डिप्लोमासुद्धा कंप्लीट करायचा असतो. तर P G D B F course एक एक वर्षाचा असेल आणि तो नऊ महिना नऊ महिने कॅम्पस प्रोग्राममध्ये आणि सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखा कार्यालयामध्ये तीन महिने ऑन जॉब ट्रेनिंगमध्ये विभागलेला असणार आहे. आता हा कोर्स जो आहे तो पूर्ण यशस्वी पूर्ण यशस्वीरित्या पूर्ण करणं आवश्यक आहे. हा कोर्स चालू असताना नऊ महिन्याचं जे वर्ग प्रशिक्षण कालावधी आहे त्या दरम्यान तुम्हाला अडीच हजार रुपये स्टायपेंड दिला जातो आणि ऑन जॉब ट्रेनिंगला जेव्हा तुम्ही जाल त्यावेळेस तुम्हाला मासिक स्टायपेंड दहा हजार रुपये प्रति महिन्याप्रमाणे मिळत असतो. उमेदवारांना त्या प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर कनिष्ठ व्यवस्थापन ग्रेड स्केलमध्ये सामावून घेतलं जाईल आणि उमेदवार दोन वर्षाच्या कालावधीसाठी प्रोबेशनवर असेल. म्हणजे हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झाल्याच्यानंतर जेव्हा जॉईन कराल त्यावेळेस दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड आपल्याला मिळतो आणि जी सॅलरी आपण डिस्कस केली त्याप्रमाणे सॅलरी सुरू होते. बँकेच्या सेवे सेवेची पुष्टी J M G S G S one general banking मे मेनस्ट्रीममध्ये credit officer म्हणून निय नियमितपणे प्रवेश घेतल्यानंतर बँकिंग आणि फायनान्समधील पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची पुष्टी करण्यापूर्वी बँक स्वतंत्र लेखी ऑनलाईन चाचणी घेऊ शकते, ज्याच्या निकालानंतर बँकेच्या सेवांमध्ये उमेदवारांची पुष्टी केली जाते. म्हणजे हा कोर्स कंप्लीट केल्याच्यानंतर सुद्धा एक नॉर्मल एक्झाम बँक घेऊ शकते, त्याच्या आधारावर निवड निश्चित केली जाऊ शकते. आता जी जो हा जो कोर्स आपण बघितला या कोर्ससाठी विशिष्ट फी असणार आहे आणि ही फी जो उमेदवार आहे त्याला स्वतः भरायची असते. जर त्याच्याकडे स्वतः असेल पैसे तर तो त्या ठिकाणी चार ते पाच लाख लाख रुपये त्याला लागणार आहेत जी एस टी सोडून आणि ती फी भरून त्याला तो कोर्स कंप्लीट करायचा असतो. जर त्याच्याकडे अवेलेबल नसेल तर बँकेचं लोनसुद्धा तो घेऊ शकतो आणि त्याचा सिबिल स्कोअर वगैरे चांगला असेल तर सेंट्रल बँक ऑफ इंडिया त्याला स्वतः शैक्षणिक कर्जाच्या माध्यमातून ही कोर्स फी उपलब्ध करून देत असते. आता ही कोर्स फी जी आहे ती परत याची परतफेडसुद्धा बँक त्याला उमेदवाराला करते, परंतु त्यासाठी काही अटी आहे. अधिकाऱ्यांनी बँकेत पाच वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर.
बँक यशस्वी उमेदवारांना फक्त कोर्स फीची परतफेड करेल. कोर्स फीवर व्याज आणि जी एस टी सोडून, म्हणजे व्याज आणि जी एस टी जे काही आहे ते सोडून बाकी जी कोर्स फी आहे ती बँक परत करते उमेदवाराला. फक्त कोर्स फीची परतफेड केली जाईल आणि प्रतिपूर्तीसाठी तर कोणतेही अतिरिक्त शुल्क किंमत विचारात घेतली जाणार नाही. उमेदवाराने पाच वर्ष पूर्ण होण्यापूर्वी बँकेच्या सेवेचा त्याग केल्यास, फरार झाल्यास किंवा राजीनामा दिल्यास उमेदवाराला बँक, संस्था, विद्यापीठाने केलेला खर्च भरावा लागेल. तसेच अशा परिस्थितीत जर उमेदवाराने कोर्स फी भरण्यासाठी बँकेकडून शैक्षणिक कर्ज घेतले असेल तर ते देखील अद्ययावत व्याजासह पूर्णपणे परत करावे लागेल. दस्तावेज पडताळणी आणि वैद्यकीय योग्यता. उमेदवारांची कागदपत्र पडताळणी सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या कोणत्याही प्रशासकीय कार्यालयात घेतली जाते जाऊ शकते आणि त्या त्या ठिकाणी उमेदवाराला त्या पद्धतीने कळवलं जाईल कॉल लेटरच्या माध्यमातून कुठे मुलाखत होईल तर त्यानुसार तिथे जाऊन उमेदवाराला मुलाखत द्यायची असते आणि दस्तावेज पडताळणी त्याच दरम्यान त्या ठिकाणी केल्या जाईल. त्याच्यासोबत त्याला वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्रसुद्धा सादर करणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त मुलाखतीच्या वेळी सादर करावयाचे कागदपत्रांची यादी आपण पाहू. वैध मुलाखत कॉल लेटरची प्रिंटआउट, म्हणजे जे कॉल लेटर आपल्याला मुलाखतीसाठी येणार आहे त्याची प्रिंटआउट. त्यानंतर परीक्षेसाठी नोंदणीकृत ऑनलाईन अर्जाची वैध प्रिंटआउट, जेव्हा आपण फॉर्म भरला भरतो ऑनलाईन त्या ऑनलाईन फॉर्मची प्रिंटआउट आपल्याला सोबत ठेवायची. जन्मतारखेचा पुरावा म्हणजे जन्म प्रमाणपत्र किंवा डेट ऑफ बर्थसह दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल ते, फोटो ओळख पुरावा जसं आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, बँक पासबुक इत्यादी. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी निकाल जाहीर झालेले जे मार्कशीट्स आहेत आपल्या दहावी बारावी ग्रॅज्युएशन वगैरे झालेलं त्याच्या सर्व मार्कशीट्स. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत भारत सरकारने विहित नमुन्यात जो अर्ज आहे, तुमचं जात प्रमाणपत्र आहे ते आपल्याला सोबत ठेवायचे आहे. ओबीसी प्रवर्गातील उमेदवार असेल तर त्याला नॉन क्रिमिलेयर कंपल्सरी आहे. नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट जर त्याच्याकडे नसेल तर त्या केसमध्ये उमेदवाराची त्याला ओबीसीचा बेनिफिट मिळणार नाही कॅटेगरीचा, त्याला ओपनमध्ये काउंट केला जाईल आणि त्याचा फॉर्म सामान्य कॅटेगरीमधून भरावा लागेल. तर याला ऑनलाईन जो फॉर्म आहे तो फॉर्म भरतानाच ओबीसी कॅटेगरी निवडण्याऐवजी त्याला ओबी ओपनमधून फॉर्म भरावा लागेल जर त्याच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल तर. ई डब्ल्यू एस श्रेणीतील उमेदवाराच्या बाबतीत विविध नमुन्यात भारत सरकारने अधिसूचित केल्यानुसार कोणत्याही एका प्राधिकरणाने जारी केलेले उत्पन्न आणि मालमत्ता प्रमाणपत्र ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी महत्त्वाचं आहे. त्यानंतर दिव्यांग उमेदवारांसाठी अपंग असल्याचं जे प्रमाणपत्र आहे ते जिल्हा वैद्यकीय मंडळाने जारी केलेल्या विविध नमुन्यात असलं पाहिजे. जर उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेच्या वेळी लेखकाच्या सेवाचा वापर केला असेल तर विविध नमुन्यात जे लेखकाचे तपशील असतील ते भरायचे आहेत. त्यानंतर सरकारी अर्धशासकीय निमशासकीय सर जे सेवा आहेत, सरकारी सेवेत जर कोणी असेल आणि तो जर अर्ज करत असेल विद्यार्थी किंवा उमेदवार तर त्याला त्या कार्यालयाचं ज्या कार्यालयात तो काम करत असेल तिथलं जे एन ओ सी आहे ते त्याला या ठिकाणी उपलब्ध कर करावं लागेल. त्यानंतर क्रेडिट स्कोअर, या जॉबसाठी आपल्याला अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी खात्री केली पाहिजे की त्यांचा क्रेडिट जो स्कोअर आहे तो क्रेडिट स्कोअर सहाशे पन्नासपेक्षा जास्त असला पाहिजे. जर बँकेत खातं नसेल तर मग क्रेडिट स्कोअर काउंट केला जाणार नाही आहे. ऑनलाईन अर्ज कसा करावा हे आपण आता पाहू. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सेंट्रल बँक ऑफ इंडियाची जी अधिकृत वेबसाईट आहे ती H T T P S colon double slash central bank of India dot co dot in he website आहे.
त्यानंतर त्या वेबसाईटवर गेल्याच्यानंतर click here to apply online for credit officers P G D F Central Bank of India या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला H T T P S colon double slash I B P S online dot I B P S dot in slash C B I C O J A N two five ही या लिंकवर जाऊनसुद्धा आपण डिरेक्टली क्लिक करू शकतो किंवा आपण अगोदर click here to apply online for credit officers या क्लिक या लिंकवर क्लिक केल्यानंतर याच I B P एसच्या वेबसाईटवर आपण येतो आणि मग या वेबसाईटवर आल्याच्यानंतर क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click करून ऑनलाईन अर्ज आपल्याला भरता येत असतो. या व्हिडिओमध्ये पाहिलं की कशा रीतीनं आपण सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या जागा ज्या निघालेल्या आहेत त्या पदाचं आपण त्या पदाबद्दल माहिती पाहिली, त्या पदाची पात्रता बघितली, शैक्षणिक पात्रता बघितली, वयमर्यादा काय ती बघितली, त्यानंतर त्यासाठी लागणार त्यासाठी मिळणारं पेमेंट आपण बघितलं, निवड प्रक्रिया आपण पाहिली आणि कशा रीतीनं अर्ज करता येईल त्याची वेबसाईटसुद्धा आपण बघितलेली आहे. तर अशाच आमच्या नवीन नवीन व्हिडिओ संदर्भातील माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल आणि व्हिडिओसाठी लगेच आमचे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, दिलेली माहिती जर ज्ञानवर्धक वाटली असेल तर चॅनलला लाईक करा आणि आपल्या नोकरीच्या शोधात असणाऱ्या मित्र व नातेवाईकांना नक्की शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद.